राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय खळबळ उडालेली आहे. शिंदे गट आणि भाजपाला उद्धव ठाकरे यांनी जोरदार धक्का दिलेला आहे. शिंदे गटात या जिल्ह्यातला किंग मेकर म्हणून ओळखला जाणारा आणि अतिशय प्रभावी राजकारण करणारा नेता अखेर उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे आणि आता सगळे विजय हे ठाकरेंसाठीच आणणार असा त्याने निर्धार केलेला आहे. नेमकं काय झालंय, तो कोणता नेता आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील आहे हे आपण सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून अनेक ठिकाणी शिंदे आणि भाजपामध्ये जे काही इनकमिंग आउटगोईंगची स्पर्धा सुरू आहे त्यामध्ये आता उद्धव ठाकरे यांनी सुद्धा आघाडी घेतल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. विदर्भातील बडा नेता आणि एकनाथ शिंदे यांचा जवळचा सहकारी, जिल्ह्यातील किंगमेकर म्हणून ओळखला जाणारा आता उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर जाहीर पक्षप्रवेश केल्याने वाशिम जिल्ह्यात आता पुढे काय घडामोडी घडतात याकडे लक्ष लागलेलं आहे. या प्रवेशानंतर जिल्ह्यातीलच नव्हे तर इतर भागातील सुद्धा राजकीय समीकरणं बदललेली आहेत. यामुळे भाजपासहित शिंदे गटाला धक्का बसलेला आहे. अनेक ठिकाणी धोरणात्मक बदल करून शिंदे गटाला अनेक वेळा विजय मिळवून देणारे दत्तात्रय सोनुले यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर 5000 गाड्यांच्या ताफ्यासहित 6 ते 7 हजार कार्यकर्त्यांनी मातोश्रीवर शिवबंधनात पक्षप्रवेश केल्याने आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका होणार आहेत त्यामध्ये ठाकरे गटाच्या बाजूने आपण ठाम राहणार असून आता फक्त ठाकरेंच्या विजयाच्या घोषणा होणार असंही त्यांनी सांगितलं. यावेळी ते म्हणाले की उद्धव ठाकरेंची प्रामाणिकपणा तसेच कोरोना काळात त्यांनी केलेलं काम आणि उद्धव ठाकरेंचा संयमीपणा हेच आमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे आणि त्यामुळेच आमच्या जिल्ह्यातला खासदारसुद्धा लोकसभेवेळी निवडून आला होता. त्यामुळे आता आम्ही खासदार असेल किंवा इतर जे काही आमदार, खासदार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका पंचायत समिती असतील किंवा इतर त्या सर्व आम्ही एक दिलाने लढून पुन्हा एकदा ठाकरेंचं जे काही ठाकरे ब्रँड आहे तो जिल्ह्यात चमकवणार असं त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांच्यासोबत महिला आघाडी तालुका अध्यक्ष लेवलचे तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांचे शाखा प्रमुख असतील किंवा इतर उपशाखा प्रमुख, गटप्रमुख अशा अनेकांनी शिंदे गटाला धक्का देत मातोश्रीवर जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी सुद्धा सांगितले की तुम्ही एक वेळा रस्ता चुकले होते, परंतु पुन्हा एकदा आपल्या या मातोश्रीवर या मंदिरी आल्यानंतर मी तुमचं स्वागत करतो आणि पुढील निवडणुकांसाठी आपल्यातीलच एक सामान्य कार्यकर्ताच उभा राहून त्याला नक्की निवडून आणा असं त्यांनी आव्हान दिलं.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांच्याकडे असेच अनेक छोटे मोठे जे काही पक्षप्रवेश झाल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ठाकरेंचा विजय होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.